ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पंढरपूरच्या विठ्ठलास घातले साकडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोमवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अचानकपणे पंढरपुरात येऊन त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. या दर्शनानंतर धन्यवाद न्यूज चॅनलचे संपादक शंकरराव कदम यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांना विचारले असता त्यांनी विठ्ठलास जनतेला व शेतकऱ्यांना सुखी ठेव असे साकडे घातले असल्याचे सांगितले. विशेष म्हणजे सध्या पंढरपुरात आषाढी यात्रेचे वातावरण असून त्यामुळे गर्दी असल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी पहाटेच्या सुमारास दर्शन घेतले. या दर्शनानंतर साप्ताहिक धन्यवाद व धन्यवाद न्यूज चॅनलचे संपादक शंकरराव कदम यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विठ्ठलास साकडे घातले असल्याचे सांगितले. पहा नेमकं काय म्हणालेत मनोज जरांगे पाटील.
पांडुरंगाला साकडं काय घातलं आज आपण?
काहीच नाही, फक्त शेतकरी सुखी राहावा, जनता सुखी राहावी, बस एवढंच.
हां,
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न उचलून धरल्यानंतर ते ज्या ठिकाणी जातात तिथे लाखोच्या सभा होत असतात. त्यामुळे पंढरपुरात आल्यानंतर याचा परिणाम यात्रेवर होऊ नये यासाठी त्यांनी अचानकपणे काही मोजक्या सहकाऱ्यांसमवेत श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन घेतले आणि विठ्ठलास साकडे घातलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.